उठणारच होतो, पण लगेच उठल्यावर बी आग्रह करत नाही ना पण दादा पाटील, त्यासाठी जरा आहे का नाही, उठ म्हणल्यावर लगेच उठायचं का नसतं ते. दादा पाटलांसह राहुल दादा पाचरणे सगळे सन्मान्य व्यासपीठ, तात्यासाहेबांनी सगळ्यांची नावं घेतलेली आहेत आणि खरी जी आपली सगळ्यांची शक्ती आहे ती समोर बसलेली सगळे. कालची जनरल मीटिंग सभासदांना जे अपेक्षित होतं, आपल्या सगळ्यांना जे अपेक्षित होतं ते काही झाले नाही. आबासाहेब, तुमच्याविषयी मी जरा नाराज आहे. दादा पाटील खाली कशाला बघताय? आपली आभार सभा झाली मांडोगणला निवडणुकीच्या नंतर, पण आता निकाल आपण आहे तो आपण मानायचाच, लोकशाहीमध्ये मानायचा. ॲडव्होकेट पलांडे साहेब नाही तिथं, आपण सगळेजण होतो तिथं ना, प्रदीप दादा होते, पांडुरंगांना होते, महेश बापू होते. पण राज्यात आपलं सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, घोडगंगेची चौकशी लावा. कालचा प्रसंग आलाच नसताना दादा पाटील आपल्याला, त्याविषयी नाराज आहे, दुसरं काय नाराज आहे. बापू लावायला पाहिजे होते, अजूनही लावा ना जरा, मी तुम्हाला विनंती करतो. काय प्रॉब्लेम? गृहमंत्र्याशी आमचे लय संबंध दादा, अजितदादाशी आमचे लय संबंध, चंद्रकांत दादाशी आमचे लय संबंध, सगळ्यांशी तुमचे सगळ्यांचे संबंध आहेत ना. इथंच काय बिघडलं भाऊ, इथल्या संबंधाला काय बिघडत का? काय प्रॉब्लेम आला? एवढी ओढाताण करण्याची आवश्यकता आहे का? नाही ना आवश्यकता. काल तर झाला तर ते कळसच झाला नालायकपणाचा. सन्माननीय सभासद आहेत, वर्षानंतर ते सर्वसाधारण सभा सगळेजण या अपेक्षेने आलेले होते तिथं सगळे, की बाबा कारखाना चालू होतोय की नाही, झाला पाहिजे, यासाठी आमची तीच भावना भूमिका. आम्ही सुद्धा तुमच्या त्या वेळेस आम्ही नाराज बोलतो, आम्ही उठला पाहिजे तुम्ही सगळे. तुकारामनी सांगितलं ना, इथे या रोडा रिटर्न बरेच आहेत, ते आमचे छोटू काका आहेत, ताते भावे, दिलीप भावे, सगळेच आहेत. हे अंगद सातपुते बिगर जमिनीवर माणूस, पंढरपूरचं एक तर तशी ते काम वस्तूने कामगार होते भाऊ, कसं काय आलं म्हणले ते, म्हणले ते सरपंच नाही म्हणले बोकडे नाही म्हणले का, जे मर्द असतील ते गाडीत बसतील आणि हेजडे असतील ते, आम्ही काय हेजडे आहेत का म्हणले, तोणे कामगार. हा तालुका तर खूप स्वयंभू आहे, आक्रमक आहे. का का घोटाळा काय होतं काय मला समजायचं तयार नाही. काल एक 2-3 ठराव मांडायचे होते मला, माझ्या हिशोबाने थोडेसे महत्वाचे होते, पण काही संधी नाही मिळाली, तरी मी एकदा म्हणलो होतं की मी पुन्हा येणार आहे, पुन्हा येणार आहे म्हणजे बोलायला. काय ठराव होता दादा? पहिले SMPचा कायदा होता, बेस होता 8.5 रिकव्हरीचा.
रवी बापू, आता 10.25% झाले. नेमका कशासाठी वाढवलं बा? 500 रुपये टनाला कमी, 500 रुपये टनाला कमी, काही कारण नाही. ठराव करून घ्यायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. तालुक्यात सांगतात 30 लाख टन ऊस आहे, 500 रुपयांनी तर 150 कोटी. हिशोब बघा ना, 150 कोटी. आमच्या गावात समजा 50,000 टन आहे, 50,000, 2.5 कोटी, 1,000चा फरक. बारामती नाही शिरूर किती लांब आहे, 1,000चा फरक. 500 हे 50,000 मग इनामगावचा म्हणला तर मांडवगणचा तर खूप 2 लाख टन आहे. इनामगावचा जर 50,000 पकडला तर 5 कोटी. कशाला आपण आपली सोसायटी कशासाठी थकबाकीत जाईल? तो एक ठराव मांडायचा होता. दुसरा ठराव की 3 वर्ष त्या सभासदांनी ऊस घातला नाही तर त्यांचं मतदानाचा अधिकार थांबतो. तो एक ठराव मांडून घ्यायचा, त्याच्याकडे आपलं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. तिसरा ठराव एक होता, ते गोपीनाथ मुंडे महामंडळ काय ऊस तोडणी कामगारासाठी प्रतिटन 10 रुपये, प्रतिटन 50,000 म्हणलं, इथला ऊस जर 50,000 म्हणलं गुणिले 10, 50 लाख रुपये. अरे कुणाला पोसवायसाठी ते उभं करताय आपण? आम्हा ऊस उत्पादक सभासदाच्या हित हे 2-3 ठराव मांडायचे होते. आणि शेवटचा त्यांना सुद्धा बरेच वर्ष झालं पुरस्कार मिळालेला नव्हता, अनेक पुरस्कार मिळाले, पुरस्कार मिळालेला नव्हता. ते वैयक्तिक संघटनेच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनं वैयक्तिक संघटनेच्या शरदला नसतं जमलं, ते पटके देऊन टाकलं असतं. माझ्याच शुभ हस्ते ते पुरस्कार द्यायचा, ते माझे खंत राहून गेले, ते पुरस्कार राहून गेला, द्यायचाच होता, ते खंत माझ्या मनामध्ये राहिले. आत्ता सुद्धा मी सांगितल्या सूचनेची दखल तुम्ही निश्चितपणाने घ्याल असं मला वाटतंय. कालचा पोलीस बंदोबस्त, तिथली समोरची गुंडागर्दी, पोलिसांचं कडं, ते बांबूचे कडे पार करायला किती वेळ लागतो?